उपस्थित आपल्या सांगलीचे अत्यंत कार्यक्षम जिल्हा पोलीस अधिक पोलीस अधीक्षक आदरणीय संदीप घुगे साहेब, त्यांच्याबरोबर आलेले पोलीस खात्यातील सर्व अधिकारी, तहसीलदार मॅडम, बी डी ओ सर आणि उपस्थित तालुक्याचे नेते, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र आप्पा, या परिसरातील सर्वच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, या ठिकाणी तालुक्यातील आणि सर जवळजवळ दहा बारा गावातील ग्रामपंचायतीचे सगळे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. प्रथमतः मी आपलं भिलोडीच्या या नगरीमध्ये आपलं गावकऱ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो. मी काल आपल्याला विनंती केली, सकाळी तुमचं माझं बोलणं झालं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आज स्वतः जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक घुगे साहेब भिलोडीच्या परिसरात आलेत आणि त्यांनी त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली आहे. त्यांच्या सूचना एक जिल्ह्याचे पोलीस अधिकारी म्हणून त्यांनी दिलेल्या आहेत. साहेब, गेले आठवडाभर आमच्या पलूस तालुक्यामध्ये असं घटना कधी घडल्या नाही, पण पुरुष आणि महिला असं म्हणलं जातं, एकत्रित काही टोळ्या या परिसरात फिरतायत आणि चोऱ्या इथं चालू झालेल्या आहेत आणि नाईलाजाने एक भीतीचं वातावरण दुर्दैवाने या परिसरातल्या ग्रामस्थांमध्ये पसरलेलं आहे. या गावांमध्ये तर निश्चितच एकंदरीत कधी बऱ्याचदा आपण ऐकतो की चोऱ्या ह्या रात्रीच्या घडत असतात, पण गेल्या काही दिवसात ज्या घटना घडल्या दिवसा घडलेल्या आहेत आणि दिवसा चोरी करण्याचं धाडस हे या ठिकाणी करणं म्हणजे असं गावात ग्रामीण भागात सहजासहजी आपण आम्ही कधी ऐकत नाही. आणि यात असं म्हणलं जातं की पुरुष महिला सुद्धा सहभागी आहेत. यात सर काय होतंय, एखाद्या गावामध्ये तीस टक्के गा-, गावातील लोक हे वाड्या वस्त्यांवर राहत असतात आणि म्हणून वाड्या वस्त्यांवर राहणारी जी लोक आहेत त्यांचे घरं तशी संख्येने कमी आहेत गावाच्या तुलनेत. गावात आपण गस्ती वाढवली आहे. गेल्या काही दिवसांपासून स्थानिक पोलीस अधिकारी त्यांचे सर्व, अ, सहकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिवस रात्र गस्ती वाढवून, अ, तपास करण्याचा प्रयत्न करतायत. पण आज सकाळी सुद्धा विठ्ठलवाडीला घट-, घटना घडलेली आहे आणि हा ग्रामीण भागात व्हॉट्सअप, सोशल मीडियावरनं ह्याचं बरंच दनादन हे वेगळ्या पद्धतीने पसरतं आणि लोकांमध्ये भीतीचं, संशयाचं वातावरण निर्माण होतं. आणि म्हणून मला आपल्याला विनंती आहे की आज या ठिकाणी आपण आलाय, आपण सूचना दिलेल्या आहेत, आपली पोलीस ठाण्यात चांगली चर्चा झालेली आहे, परंतु थोडं नागरिकांनी सहभाग करावा. पूर्वी ग्राम सुरक्षा दल गावा गावोगावी असायचे, त्यात तरुण कार्यकर्ते असायचे, त्यामध्ये सरपंच, उपसरपंच, आपले पोलीस मित्र किंवा पोलीस पाटील यांना विश्वासात घेऊन पुन्हा एकदा ग्राम सुरक्षा दल आपण गावात उभे करू शकलो. पोलिसांना ते निश्चितपणे मदत करतील. पोलिसांची संख्या थोडीशी काही दिवस त्या चोरट्यांवर दहशत बसण्याकरता आपण जर वाढवली, तर दुचाकींची संख्या वाढवली तर मला वाटतं जे मळे आणि वस्त्या आहेत तिथं सुद्धा आता, कारण नुकताच पावसाळा पडलाय, पाऊस आता उघडलाय, पण चिखल काही मळ्यांमध्ये वस्त्यांवरती असतो, तर दुचाकीनं जाणं शक्य होईल. तिथं गस्ती वाढली ही जरी अफवा पसरली आणि बातमी पसरली तर मला वाटतं थोडंसं या चोरट्यांवर अंकुश पडेल. मला वाटतं सर आपण इथं आलेला आहात, मला गावकऱ्यांना विनंती करायची, या सगळ्या घटनेमध्ये कुठेही कायदा व्यवस्था आपण आपल्या हातात घ्यायची नाही. मोबाईलचा योग्य वापर करून या ठिकाणी तातडीने पोलीस खात्यातल्या अधिकाऱ्यांना लगेच कळवलं पाहिजे. जर तुम्हाला काही संशयास्पद सापडलं किंवा कुठे काही वाटलं तर गावातले लोक आपण सक्षम आहोत, कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते सुद्धा सक्षम आहेत, परंतु योग्य दिशेने पोलिसांचं मार्गदर्शन, प्रशिक्षण घेऊन जर त्यांच्या सूचनाचं पालन करून आपण ह्या गोष्टीत पोलिसांना मदत केली तर निश्चितपणे हे चोरटे तातडीने येणाऱ्या कमीत कमी दिवसांमध्ये आपल्याला पोलीस अधिकाऱ्यांना सापडतील, त्यांच्या कायद्याने त्यांच्यावर कार्यवाही होईल. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, साहेब आपण आलात, मला वाटतं पुढचे काही दिवस तरी दहशत बसण्याकरता थोडा पोलीस फोर्स या ठिकाणी वाढवण्याबाबतीत आपण सूचना आपल्या अधिकाऱ्यांना द्याव्यात आणि तशी फोर्स वाढवून घ्यावी अशी मला आपल्याला नम्रपणे या ठिकाणी विनंती करायची. थोडी माणसं आमची घाबरली आहेत आणि म्हणून आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे. एकीकडे संपूर्ण देश, महाराष्ट्र, आपला सांगली जिल्हा आजचा दिवस ह्याचा आनंद उत्सव आपण साजरा करतोय. अठ्ठ्याहत्तरावा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. थोर आपण हुतात्म्यांना निश्चितपणे त्यांना श्रद्धांजली वाहतोय, नम्रपणे त्यांना अभिवादन व्यक्त करतोय. पण ही एक अचानक नुकत्याच पूर परिस्थितीतनं बाहेर पडत पडत हे असं नवच काहीतरी आमच्या या परिसरात सुरू झालेलं आहे. त्या बाबतीत आपण सूचना द्यावी अशी विनंती आहे. थोडं आपण दोन शब्द मार्गदर्शन करा, कारण तुम्ही महाराष्ट्रातले एक अत्यंत चांगले अधिकारी म्हणून तुमचे ख्याती आहे. पोलीस जिल्ह्या, सांगली जिल्ह्याचा कारभार तुम्ही हाती घेतल्यापासून सुद्धा इथलीही चांगली कायदा व्यवस्था एक त्याला शिस्त लागलेली आहे. ह्या बाबतीत थोडं या आमच्या लोकांना जरा धीर दिला तर बरं पडेल. आपलं पुन्हा स्वागत करतो आणि माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.